सोलापूर शहरातील जोडभावी पेठ व विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ DK गंगाधर बंडगर वय एकवीस, राहणार मड्डीवस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने चाकू, लोखंडी रॉड, गुप्ती व काठी यासारख्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घरफोडी करणे, मोटरसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवून गोंधळ करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्राने धमकावणे यासारखे गंभीर गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध सोलापूर शहरात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाला आहे. सिद्धनाथ उर्फ DK गंगाधर बंडगर याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. सिद्धनाथ उर्फ DK गंगाधर बंडगर याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीस मध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही सिद्धनाथ बंडगर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी वृत्तीस वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एकतीस जुलै रोजी M P D A अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशी तीन कलम अन्वये स्थानबद्धतेचे आदेश काढले. त्यास येरवडा कारागृह येथे स्थानबद्ध करण्यात आले.